नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की काळ्या मुंग्या किंवा लाल मुंग्या जर घरात आल्या तर कोणते संकेत मिळतात. अनेक लोकांचे अनेक प्रश्न आहेत. काही लोक म्हणतात की अंधश्रद्धा आहेत, काही लोक म्हणतात मुंग्या सगळीकडे असतात. समजा शेतामध्ये जर घर असेल किंवा शेतामध्ये मुंग्या आल्या तर, किंवा घरामध्ये मुंगळे जर आले तर, असे अनेक प्रश्न लोक विचारत असतात आणि त्यासाठीच मित्रांनो हा मी आज व्हिडिओ बनवलेला आहे. खरं तर मित्रांनो मुंग्या ह्या सगळीकडे असतात, शेतामध्ये असतात, शेतामध्ये घरं असतात तिथंसुद्धा मुंग्या असतात. कारण उन्हाळ्यामध्ये मुंग्या निघतात किंवा घरामध्ये निघतात हे सुद्धा खरं आहेत मित्रांनो. परंतु आजचा जो विषय आहे किंवा आपण वास्तुशास्त्राचा विचार करतो आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला चॅनल हा सिक्स्थ सेन्सचा आहे, म्हणून मी मित्रांनो तुम्हाला सांगतो की सिक्स्थ सेन्स ज्यांचा जागृत असतो अशा लोकांना हे संकेत तातडीने कळतात आणि त्यांना त्याच्याबद्दल समजतं की नेमके आता काय घडणार आहेत. मित्रांनो घरामध्ये जरी मुंग्या असल्या तर या सातत्याने असतातच असंही काही नसतं, परंतु अचानक आपल्याला एखाद्या दिवशी निदर्शनास आलं की अरे माझ्या घरामध्ये काळ्या मुंग्यांची रांग लागलेली आहे, लक्षात घ्या. आणि तुम्हाला नक्की जर तुमचा सिक्स्थ सेन्स जागृत असेल तर तुम्हाला अशा म्हणजे हजारो लोकांना तुम्हाला सांगतो याचे अनुभव आलेले, कारण माझा मागे एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये मिलियनमध्ये लोकांनी तो व्हिडिओ बघितला आणि जवळजवळ 95% लोकांच्या पॉझिटिव्ह म्हणजे त्याला प्रतिक्रिया होत्या. याचा अर्थ असा आहे का अनेक लोकांना याचा रिस्पॉन्स येतो काळ्या मुंग्या आल्यानंतर. काही लोकांना धनप्राप्ती किंवा घरातली परिस्थिती बदलते, सुधारते वगैरे असे असतात. आणि लाल मुंग्या आल्या की त्याच्यामागे सांगितलं जातं की याच्यामुळे काय होतं, आता अडचणी येणार किंवा आर्थिक टंचाई, आर्थिक अडचणी, संकट. मित्रांनो हे ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचं कारण आहे का मी स्वतः याचा प्रचंड असा अनुभव घेतलेला आहे. मी जेव्हा जेव्हा बघतो कधी कधी, जेव्हा कधी आर्थिक अडचणी जर असेल ना घरामध्ये समजा वगैरे, किंवा मी ऑफिसमध्ये जरी असेल तर तिथं मला अशा लाल मुंग्या दिसायला लागतात. मी कधी जर बघितलं की अरे आज लाल मुंग्या दिसत आहे बरं का, काहीतरी अडचणी येतात, ऑलरेडी त्या अडचणी चालूच असतात, संकटं वगैरे असतात ना, त्यावेळेस त्या मुंग्या दिसतात. पण जर का परिस्थिती बदलली किंवा जर आर्थिक परिस्थिती सुधारली किंवा कुठून पैसे येणार असेल किंवा अडचणी संपणार असेल तर तेव्हा मात्र ह्या ज्या लाल मुंग्या आहेत त्या गायब झालेल्या दिसतात, लक्षात घ्या. म्हणजे मला स्वतः आलेली कधी कधी बघा एकदम शर्टावर की दिसते मुंगी दिसते, आजूबाजूला नसतात, आपण कुठं भिंतीला उभं राहिलं तरी त्या मुंग्या येतात. या मुंग्या मित्रांनो संकेत देत असतात. लाल मुंग्या ह्या आपल्याला आर्थिक अडचणी, टंचाई वगैरे अशा प्रकारचे संकेत देत असतात. आणि काळ्या मुंग्या ज्या आहेत, आता तुम्ही बघितलं असेल तर लाल मुंग्या विषारी असतात. बऱ्याच वेळाला लोक म्हणतात की त्याच्यामुळं असं आहे का, तर तसंही काही नाही आहे, लक्षात घ्या. काही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे आपण धनप्राप्तीच्या काळ्या मुंग्या म्हणतो ना, जे एकदम बारीक काळ्या मुंग्या असतात बघा, बारीक असतात. ज्या मोठ्या काळ्या मुंग्या, खरं म्हणजे त्या काळ्या आणि लाल अशा दोन प्रकारच्या काही मुंग्या असतात जाड, त्या अशा चावतात, त्याच्या मोठी गरस वगैरे येते, लक्षात घ्या, मुंगळे जसे चावतात त्याप्रमाणे.
त्यामुळे तुम्हाला सांगतो विषारी पण असतात. आणि या दृष्टिकोनातून जर विचार केला, ह्याचे संकेत आहे मुंग्यांचे आणि ह्याचे प्रत्यक्षात मलाही अनुभव आहे. जर त्यावेळेस तुमच्या डब्याला घरामध्ये मुंग्या लागल्या तुमच्या आल्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये जर तुमच्या डब्याला मुंग्या जर आल्या ना, त्यावेळेस तुमच्या एक लक्षात येईल का खरोखर आपल्याला एक आपण चिंता करत असतो, आपल्याला एक टेन्शन असतं की अरे आपण आता काहीतरी मार्ग काढला पाहिजे. त्यावेळेस जेव्हा परिस्थिती एकदमच डाऊन होते तर त्यावेळेस तुम्हाला या भाकरींना वगैरे याला त्याला मुंग्या लागणे, डब्याला लागणे वगैरे अशा गोष्टी दिसतील. सेम लाल मुंग्यांचं तसं आहे. आता मुंग्या शेतात खरं म्हणजे शेतातल्या लोकांना लागू होणार नाही, कारण शेतात जर घर असेल तर तिथे मुंग्या असतात, शेतामध्ये पण मुंग्या असतात, तिथं असतात. परंतु त्याच्यामध्ये मी सांगतो तुम्हाला, ज्यांचा सिक्स्थ सेन्स जागृत आहे आणि ज्यांना अचानक अशा लाल मुंग्या दिसतात किंवा काळ्या मुंग्या दिसतात, जागृत असलेलं सिक्स्थ, त्याला बरोबर त्याचा अंदाज येतो. कारण शेवटी निसर्ग आहे, निसर्ग अनेक जीवजंतू प्राणी सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे सेन्स दिलेले असतात आणि ते आपल्याला संकेत देत असतात. त्या संकेतांपासून आपण शिकायचं असतं, त्याचा आपल्या जीवनामध्ये फायदा करून घ्यायचा असतं. जे आपण म्हणतो सिक्स्थ सेन्स म्हणजे जो सहावं इंद्रिय आहेत, लक्षात घ्या, आणि ते जागृत केलं पाहिजे. आणि अनेक लोकांमध्ये असतो, काही लोकांमध्ये अजिबात सिक्स्थ सेन्स असतो. मित्रांनो, सिक्स्थ सेन्सची मी सेरीज चालू केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जगामध्ये कोणत्या लोकांमध्ये सिक्स्थ सेन्स असतो, नसतो, कमी असतो का, जास्त असतो का, अनेक व्हिडिओसुद्धा मी बनवलेले आहे आणि त्या चॅनलवर मी टाकलेले सुद्धा आहेत. तुम्हाला सिक्स्थ सेन्सबद्दल काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील किंवा तुम्हाला वाढवायचं असेल किंवा कमी असेल वाढवायचं असेल किंवा जर जाणून घ्यायचं असेल तर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकतात आणि आम्ही तुम्हाला त्याबद्दल मदत करू शकतो. मित्रांनो, हा काळ्या मुंग्यांचा आणि लाल मुंग्यांचा अनेक लोकांना अनेक प्रकारचे प्रश्न पडलेले होते, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.